आवडत नाही, पण प्रत्येकाला मरायचं आहे. इथे जमलेल्यापैकी एकही असा व्यक्ती नाही की ज्याला मरण येणार नाही. प्रत्येकाला मरायचं आहे. मग जालंधराची सुद्धा तीच इच्छा, मला मरण नको आहे देवा. ब्रह्मदेवाने सांगितलं, या सृष्टीमध्ये मी जेवढे जीव उत्पन्न केले ना, त्यांना जन्म आहे म्हणजे त्यांना मरण आहे. ज्याला जन्म आहे त्याला मरण आहे. जो खातेवरती जन्माला आला त्याला एक दिवस ताटेवरती जावं लागतं. सकाळ झाली म्हणजे संध्याकाळ होणार हे सांगण्याची गरज नाही. तसं जो जन्माला आला त्याला मरण आहे. रामप्रभू रामायणामध्ये वर्णन करून सांगतात, उपजिला पिंडा मरण संगाते. काय रामायण आपल्या पुढे गोड सुंदर अशा प्रकारे एक एक बोध आपल्याला सांगत आहे. उपजिला पिंडा मरण संगाते. पिंडा नाम आपलं हे शरीर आहे, मरायचं आहे. प्रत्येक पिंड जन्माला येतो, गर्भधारणेच्याच वेळेला त्याचा मृत्यू सुद्धा ठरलेला असतो. उपजिला पिंडा मरण संगाते. काय रामप्रभूंनी गोड वर्णन केलेलं आहे. म्हणून मरायचं प्रत्येकाला आहे. हे जालंधरा, एक काम कर, मी तुला प्राप्त झालो, कसं मरण नको आहे तेवढं फक्त मी तुला सांगू शकतो. तुला कसं मरण नको आहे बोल मला. जालंधराने सांगितलं, ठीक आहे, एक काम करा देवा, माझी पत्नी आहे वृंदा, ती महान पतिव्रता आहे. जोपर्यंत तिचं पातिव्रत्य पण अबाधित आहे तोपर्यंत मला मरण येणार नाही, एवढी माझी अपेक्षा आहे देवा. ब्रह्मदेवाने सांगितलं तथास्तु. काय जालंधराचा बायकोवरती विश्वास असेल, माझ्या पत्नीचं पातिव्रत्यपण जोपर्यंत अबाधित आहे तोपर्यंत मरण येणार. म्हणजे जालंधराचा बायकोवरती किती विश्वास होता. एवढा विश्वास नवरा बायकोंमध्ये एकमेकांमध्ये पाहिजे. आता एवढा विश्वास राहिला का? आपण जर पाहिलं कोर्टा न्यायालयामध्ये एवढ्या केसेस पेंडिंग आहेत, कशामुळे? एकमेकांवरती विश्वास राहिलेला नाही. आणि विश्वास न राहण्याचं एकमेव कारण आपल्याकडे एक यंत्रणा प्रसिद्ध झाली, तिचं नाव आहे कोर्टामध्ये न्यायाधीशांनी सुद्धा सांगितलं, सगळ्यात जास्त घटस्फोट जर कशावरून होत असतील तर मोबाईल. कुणाला बोलली, कुणाचा फोन आला, कुणाला चॅटिंग करते, काय करते, म्हणजे हे सगळं विचारपूस चालू झाली. बरं, बायकोचा नवऱ्यावरती विश्वास नाही आणि नवऱ्याचा झोपल्या काय? हा, बायकोचा नवऱ्यावरती नाही आणि नवऱ्याचा बायकोवरती. अनेक महिला अशा आहेत नवऱ्यावरती संशय घेतात आणि असे अनेक नवरे जे आहेत ते बायकांवरती संशय घेतात. संशयाची ठिणगी एकदा जर पडली ना, बस विषय संपला. आणि काय त्या वृंदेचं पातिव्रत्य पण असेल आणि काय विश्वास असेल त्या जालंधराचा, काय विश्वास असेल. एवढा विश्वास पती पत्नीमध्ये जर असला ना तर संसार सुखी होतो. पूर्वीच्या लोकांमध्ये बघा किती विश्वास आहे नवरा बायकोमध्ये, एवढा विश्वास होता पूर्वीच्या काळामध्ये. ऐकताय ना महिला मंडळ तुम्ही, एवढा विश्वास होता. नवरा असा 10 फूट पुढे चालायचा आणि 10 फूट पाठीमागे त्याची बायको चालायची. किती विश्वास होता. 10 फूट नवरा पुढे चालायचा आणि बायको 10 फूट पाठीमागे चालायची. त्याला माहिती होतं मी जरी पुढे चाललो तरी ही माझ्याच मागे येणार, एवढा विश्वास होता. आता बाजारला जरी जायचं असेल ना, एकमेकांचा हात पकडतात का? विश्वासच नाही. त्याला वाटतं ही जातीच का काय. विश्वास पाहिजे. जालंधराचा काय विश्वास असेल पत्नीवरती, हिचा जोपर्यंत पातिव्रत्य पण अबाधित आहे तोपर्यंत मला मरण येणार नाही. जालंधर सगळीकडे हाहाकार मातला. जालंधर समस्त देवगणांना त्रास देऊ लागला. आता मात्र विष्णू आणि जालंधराचा संवाद या ठिकाणी गोड वर्णन आलेला आहे. विष्णू आणि जालंधराचा संवाद, तो म्हणू लागला सगळ्यांवरती मी विजय प्राप्त केला, भगवान विष्णूंना सुद्धा हरवलेलं आहे, सगळ्यांना हरवलं, पण आता माझी एकच इच्छा आहे. म्हणे काय? सगळ्यांच्या सोबत युद्ध केलं, सगळ्यांना हरवलं, इंद्राला हरवलं, सगळे समस्त देवगण जे आहे सगळ्यांसोबत युद्ध केलं, पण माझी एक इच्छा आहे. काय इच्छा आहे? ती इच्छा मनामध्ये ठेवली आणि कालांतराने एक दिवस नारदजींची भेट झाली. नारदजी जालंधराला म्हणू लागले, जालंधरा काय तुझी ताकद असेल, काय तू ताकदवान आहे, सगळ्यांना हरवलं तू. म्हणे हो. अरे विष्णूला हरवलं, इंद्राला हरवलं, चंद्र सूर्य सगळ्यांना तू हरवलं, पण ह्या जगामध्ये असा एक देव आहे त्याला तू हरवू शकणार नाही. म्हणे कोणता आहे? तर त्याचं नाव आहे देवादिदेव महादेव. जालंधर म्हणू लागला, असं का, महादेवाला मी हरवू शकत नाही? हरवू शकतो म्हणे, महादेवाला सुद्धा मी हरवू शकतो. मग आता नारदांनी हे सर्व कपट कशासाठी केलं? एकमेव कारण, जालंधराचा वध करायचा आपल्याला.
जालंधराचा वध. कपट कारस्थान केलं. जालंधर मनामध्ये चलबिचल, काय करावं, भगवान शंकरांच्या समवेत युद्ध करायचं, हो मी करणार. जालंधर घरी आला आणि वृंदेला सांगितलं, हे वृंदे, माझी इच्छा आहे, मी सगळ्यांच्या सोबत युद्ध केलं, सर्वांना हरवलं, पण आता भगवान शंकरांच्या सोबत युद्ध करायचं आहे. वृंदेनं समजावून सांगितलं, जालंधराने मात्र ऐकलं नाही. हे वृंदे चल, आता मी भगवान शंकरांच्या समोर युद्ध करण्याकरता निघतो आहे. कैलासावरती भगवान शंकरांना सांगितलं, भगवंता आपल्यासोबत जालंधर युद्ध करण्याकरता तयार आहे. भगवान शंकरांनी केलं आणि आता मात्र जालंधर युद्धाकरता निघालेला आहे. सगळे समस्त देवता भगवान विष्णूंकडे गेले आणि भगवान विष्णूंना सांगितलं, भगवंता तो जालंधर निघाला, भगवान शंकर सुद्धा युद्धाकरता निघाले, जालंधराला मारायचं आहे, पण आता त्याच्या पत्नीचं जोपर्यंत पातिव्रत्य पण अबाधित आहे, भगवान शंकर सुद्धा तुला त्यांना मारू शकत नाही. मग काय करावं? भगवान विष्णूंनी शेषशाहीर बसलेले होते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, शांत बसलेले होते. आणि जो माणूस असा शांत बसतो ना, तो विचार जो आहे ना गहन करत असतो, गहन विचार करत असतो. म्हणून माणसाचं जीवन जे आहे ना ते थोडंसं शांतीचं असलं पाहिजे. शांत जीवन, जे माणसं एकदम शांत राहतात ना, कमी बोलतात ना, त्यांच्या आयुष्यात कधी नादी लागायचं नाही. ते काय करतील <laughs> सांगता येणार नाही. म्हणून माणसं व्यवहारामध्ये एक म्हण आहे, माणूस बडबड्या जरी असला, बोलणारा जरी असला, त्याचं मन स्वच्छ असतं. हसणारा जरी असला तरी त्याचं मन स्वच्छ असतं. म्हणून माणसाने हसलं पाहिजे, हसलं पाहिजे, बोललं, कारण मनामध्ये काही कपट राहत नाही. आमचे इंदुरीकर महाराज म्हणतात, जो अधिक बोलतो, जो अधिक हसतो ना, तो मनाने फार स्वच्छ असतो, पण जो गालातल्या गालात हसतो ना, तो पक्का गद्दार राहतो. मोकळं असलं पाहिजे, मोकळं राहिलं पाहिजे. शांत माणसं एवढे त्रासदायक असतात. भगवान विष्णू सुद्धा असे शांत शयन झोपलेले आहे, पण आता विचार करू लागले काय करावं, मग कपट करायचं. मग काय कपट करायचं, काय करावं? म्हणजे तिचं पातिव्रत्य पण अबाधित आहे, मग तिचं पातिव्रत्य पण आपण त्याचा नाश करू. ठीक आहे. आता मात्र इकडे जालंधर आणि भगवान शिवजींचं युद्ध चालू झालं. जालंधर तिकडनं बाण मारायचा, भगवान शंकर त्या बाणाला प्रतिबंध करायचे. इकडनं भगवान शंकर बाण मारायचे. एवढे महान भयंकर असणारे भगवान शंकरजींचे एक एक बाण होते, एका एका बाणाने पृथ्वीचा नाश होईल एवढी ताकद असणारा एक एक बाण. पण ज्यावेळेला जालंधरावरती सोडायचे ना, जालंधराला काही होत नव्हतं. जालंधर मात्र तो बाण अडवायचा, प्रतिबंध करायचा. भगवान शंकरांनी एवढे बाण मारले, शेवटचा बाण आहे, त्याचं नाव आहे पिनाकिनी नावाचा बाण. भगवान शंकरांनी तो लावला आणि आता तो मारणार. समस्त देवगण विचार करता आहे, हा बाण जर याला मारला आणि हाच मरणार नाही, समस्त जगामध्ये असणारे जीव जे आहे सगळ्यांचा नाश होईल, एवढा ताकदवान हा बाण आहे. भगवान शंकरांनी तोही बाण मारला, पण त्याचाही उपयोग झाला नाही. ऐका आता, भगवान शंकर घामाघूम झाले, थकले, शिनले आणि भगवान शंकर असे स्तब्ध झाले. आणि मनोमन भगवान शंकरांनी भगवान विष्णूला केलं आणि म्हणू लागले, भगवंता, मनोमन, त्यावेळेला मनाचं मनाच्या सोबत असणारं बोलणं होतं. मनोमन भगवान शंकर भगवान विष्णूंना बोलू लागले, हे भगवंता, आपण काहीतरी करा, जालंधर का मरत नाही एवढं मला सांगा. भगवान विष्णूने सांगितलं, एक काम करा, तुम्ही बाण मारत राहा, त्याला मात्र प्रतिबंध करत राहा, त्याच्या पत्नीचं पातिव्रत्य पण जोपर्यंत अबाधित आहे तोपर्यंत तो मरणार नाही. काय करायचं आम्ही बघतो. भगवान विष्णूंना सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती वृंदेला काही स्वप्न पडलं. तिला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तिनं पाहिलं काही विधवा स्त्रिया माझी ओटी भरतायत. रेड्यावरती बसून एक काळा भोर असणारा व्यक्ती येतो आहे, ज्याच्या हातामध्ये येत असताना त्याच्यासोबत सर्व काळ्या रंगाचे समस्त अत्यंत क्रूर दिसणारे व्यक्ती आहे आणि प्रहार करण्याकरता आपल्यावरती येत आहेत असं वाटत आहे. क्षणार्धानंतर पुन्हा स्वप्न पडलं, जालंधराचं शिर जे आहे काही माकडं वानर ते हातामध्ये घेत आहेत आणि चेंडू सारखे खेळत आहेत. वृंदेला हे एक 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 स्वप्न पडू लागले आणि वृंदा एकदम जागी झाली, घाबरली आणि वृंदा विचार करते आहे, असं मला स्वप्न का पडलं असेल? तिकडे माझे पती युद्ध करतायत आणि इकडे मला सकाळी सकाळी हे स्वप्न पडलं, काय याचा विचार असेल? वृंदा तो विचार करते आहे, घाबरलेली आहे. वृंदेनं स्नान संध्या वगैरे केली आणि आता मात्र काही वेळानंतर भगवान विष्णू जालंधराचं स्वरूप धारण केलं, दारामध्ये आले, काही गण काही सेवक आपल्या सोबत आहे आणि आता भगवान विष्णू जालंधराचं स्वरूप घेऊन आवाज देत आहेत, हे वृंदे बाहेर ये, मी तुझा पती जालंधर भगवान शंकरांच्या सोबत युद्ध करत असताना मी जिंकलेलो आहे.
चल बाहेर ये, माझा औक्षण कर, माझ्यावरती मुटके ओवाळून टाक, ये लवकर. वृंदेनं ते स्वर ऐकले, तिला एवढा आनंद झाला. मागच्या पुढचा गोष्टीचा विचार न करता आरतीची थाली घेतली, दिवा तेवला, दिवा लावला, ताट घेतलं, निघाली, दारापर्यंत आली आणि पतीकडे पाहिलं, म्हणजे भगवान विष्णूंचं स्वरूप त्याकडे पाहिलं, औक्षण केलं, हळदी कुंकुम लावलं, मुटके ओवाळून टाकले. तिला एवढा आनंद झाला. भगवान विष्णू पुढे निघाले. जिथे जालंधराचं सिंहासन होतं भगवंत तिथे जाऊन बसले आणि वृंदा खाली उभी आहे, पतीकडे पाहती आहे. आणि आता भगवान विष्णू म्हणजे जालंधर स्वरूपामध्ये असणारे त्या वृंदेला म्हणू लागले, हे वृंदे, अगं खाली का उभी राहिली? अगं मी आज इंद्र नाही, सूर्य नाही, चंद्र नाही, भगवान विष्णू नाही, मग भगवान शंकरांना हरवलेलं आहे. अरे आज मी पराक्रम करून आलो, भगवान शंकरांना हरवलं, चल ये वरती ये, माझ्या जवळ बस, माझ्या मांडीवरती बस. वृंदीला ते सकाळी स्वप्न पडलं ना, सगळं विसरून गेले, पटपट निघाली. माझा नवरा भगवान शंकरांच्या सोबत युद्धामध्ये विजयी झाला, तिला आनंद झाला. निघाली, भगवान विष्णूंच्या जवळ आली, मांडीवरती बसली. आणि आता इकडे भगवान विष्णूंनी डोळे बंद केले आणि भगवान शंकरांना सांगितलं, भगवंता लावा आता धनुष्याला बाण आणि सोडा जालंधरावर. बाण लावला, सोडला जालंधरावरती. जालंधराचा मृत्यू झाला, जालंधराचा वध झाला. समस्त 33 कोटी देवतांना आनंद झाला, जालंधराचा वध झाला. नमः पार्वती पते हर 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 महादेव. जालंधराचा वध झाला. सेवक जालंधराचं ते शिर घेऊन निघाले, राजमहालाच्या असणाऱ्या द्वारापर्यंत आले आणि त्यांनी आवाज दिला, हे वृंदे, हे माते, आपण बाहेर या. जालंधर महाराज भगवान शंकरांच्या समवेत युद्ध करत असताना गतप्राण झाले, त्यांना वीरमरण आलं आणि तुम्हाला सती जाण्याकरता जालंधराचं शिर आम्ही घेऊन आलेलो आहे. हे बघा. वृंदा एकदम चटकन उठली आणि मी ज्यांच्या मांडीवरती बसलेले आहे त्यांच्याकडे पाहिलं, नवऱ्याचं शिर पाहिलं, ते शिर हे कोण आहे? भ्रमित झाली, एकदम बाजूला झाली आणि वृंदा सिंहासनावरती बसलेल्या भगवान विष्णूंना म्हणू लागली, कोण आपण?
भगवान विष्णू आपल्या स्वरूपामध्ये आले आणि म्हणू लागले, हे वृंदे, मी भगवान विष्णू आहे. मग मात्र वृंदेच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, रडू लागली, आक्रोश करू लागले. वृंदा म्हणू लागली, हे भगवंता, मी आपली मुलगी आहे, मी तुमची मुलगी आहे. मुलीला विधवा करून तुम्हाला काय भेटलं रे? माझ्या पतीला मारलं, माझी काय चूक आहे? मला विधवा तुम्ही का केलं? माझं पातिव्रत्य पण का तुम्ही अबाधित ठेवलं नाही? मला का हा त्रास? भगवान परमात्मा म्हणू लागले, हे वृंदे, जालंधराच्या असह्य वेदना समस्त जगातील जीवांना होऊ लागला, त्याकरता हे सर्व केलेलं आहे. वृंदेनं हे सर्व ऐकलं. वृंदा महापतिव्रता होती. वृंदेला राग आला आणि वृंदा भगवान विष्णूंकडे पाहून भगवंताला शाप दिला, हे भगवंता, तुम्ही मला स्वप्न पाडलं, मी तुम्हाला शाप देते. मला स्वप्नामध्ये तुम्ही वानरांची असणारी मुंडकी तुम्ही दाखवली, मी तुम्हाला शाप देते. जे तुम्ही स्वप्नामध्ये मला वानरांची मुंडकी दाखवली ना, तेच वानर पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला सहाय्य करतील. आणि ऐका देवा, तुम्ही जसं मला स्वप्नाने भुरळ पाडली आणि माझं बुद्धी जी आहे ना ती भ्रमित केली ना, हेच स्वप्न, हेच असणारी दशा जी आहे ती तुमच्याही बाबतीमध्ये घडणार आहे. आणि जसं मला माझ्या पतीपासून दूर केलं ना, तसं पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला सुद्धा तुमच्या पतीपासून वेगळं राहावं लागेल. आणि राम जन्म घेतला आणि आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, तेच मायावी स्वरूप दाखवलं. मायावी स्वरूपाने भगवंत पुढे गेले आणि सीतेचं हरण झालं. आणि सगळ्यांना ज्ञात आहे, भगवान रामप्रभूंना कोणी सहाय्य केलं नाही, मानवाने नाही, मग वानरांनी सहकार्य केलं. वृंदेनं ते शाप दिला, भगवान परमात्माने प्रेमानं तो घेतला. आणि आता वृंदेनं काय केलं, हात जोडले, जालंधराचं असणारं जे शिर आहे आपल्या जवळ घेतलं. त्यानंतर कापूर कसा एकदम आपलं सर्वस्व त्यागून देतो, तसं वृंदेनं काय केलं आणि योग सामर्थ्यानं आपलं जे शरीर आहे ते अग्नीमध्ये समाविष्ट केलं. वृंदेच्या शरीराची राख झाली. वृंदेला वरदान दिलं, हे वृंदे, तुझं पातिव्रत्य पण ह्या जगामध्ये तसंच अबाधित राहणार आहे. आणि हे वृंदे, तुझं नाव जगातील प्रत्येक स्त्रिया घेतील आणि तुझं स्वरूप जे आहे ना प्रत्येकाच्या दारामध्ये राहील. त्यालाच म्हणतात वृंदावन. हे वृंदावन प्रत्येकाच्या दारामध्ये राहणार आहे. तुझं स्वरूप आहे, तुला ह्या जगामधला कोणताही व्यक्ती तुला विसरणार नाही. बघ, स्वरूप तीन वृक्ष जी आहे ते निर्माण झाले, धात्री, मालती आणि तुलसी. बेल, आवळा आणि तुळस. बेल आवळा जो आहे, बेल घेतला भगवान शंकरांनी, आवळा घेतला ब्रह्मदेवाने आणि तुलसी घेतली भगवान.